जय जवान, जय किसान, जय भारत, जय शिवराय. मित्रांनो, मी विक्रांत ढवळे पुन्हा स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, नेहमी आपला शेत- शेतकरी वर्ग असतो तो मला विचारतो, आम्हाला डम्पिंग पाहिजे, आम्हाला टेलर पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण खास तुमच्यासाठी करत आहे. तर आज बघू शकता, हे स्वतः मालक आहेत. आज अं, पावनेवाडी फलटण रोडला, सॉरी, बारामती फलटण रोडला पावनेवाडी गावानजदीक आज टेलर आणि डम्पिंगची बांधणी करतात. तर सगळ्या गोष्टी आपण आज त्यांना विचारणार आहे. नमस्कार, अं, तुमचं नाव?
नमस्कार, संजय लक्ष्मण गवारे.
ब- आज तुम्ही आज पाठीमागे आपल्या मागं डम्पिंग बघत आहेत, तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आपल्याला सेकंड हँड डम्पिंग घ्यायचंय, पण सेकंड हँड डम्पिंगची प्राइस आणि नवीन डम्पिंगची प्राइस, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. बरोबर आहे. हम्म. याच्यामध्ये सेकंड डम्पिंग जुन्या जे घेतलेल्या आहेत एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी, त्या त्याची किंमत कमी होती.
बर,
आता त्याची किंमत सव्वा लाखाच्या आसपास सांगतात. तर आता नवीन ट्रेलर जे आहेत ते नवीन ट्रेलर चांगल्या क्वालिटीमध्ये आपण एक लाख पंच्याहत्तर हजार, एक लाख पंच्याऐंशी हजार आणि एक लाख पंच्याण्णव हजाराला देतो, टायर सहित ऑन रोड मध्ये, डॉक्युमेंट सगळे सहित सहित.
अगदी बरोबर आहे. पण डॉक्युमेंट सगळं अक्क सहित सगळं तुम्ही हे करता.
फक्त आपण त्याच्यात स्मार्ट कार्डचे आणि जे काही नंबर प्लेटला बारकोड नंबर प्लेट आली आता त्याचे फक्त एक्स्ट्रा पैसे घेतो, बाकी ऑनलाईनच घे, ऑन रोडचेच पेमेंट घेतो सगळं.
बर, एक्स्ट्रा पैसे घेतात. बर, आता पाठीमाग तुमचे डम्पिंग आहे, जरा थोडं ते सांगा की कशा पद्धतीने त्याची बांधणी केलेली आहे तुम्ही.
डम्पिंगची बांधणी म्हणजे याला आपण आठ इंचीची अशी वापरलेली, खाली पाच इंचीमध्ये आहे, त्यानंतर ही चार इंचीमध्ये आहे, त्याच्यावरती तीन इंची याला पंधरा सपोर्ट आहेत.
बर, हम्म, बर बर
तळाची प्लेट आठ गेज आहे, साईडची प्लेट दहा गेज आहे तीन एम एम मध्ये, आणि फुल लोडेड काही अडचण नाही, गॅरंटेड.
बर. आणि ह्याला जे लोखंड तुम्ही वापरले हे कोणते आहे?
सग सगळं जी डी मल्होत्रा कंपनीच येतं, ब्रँडेड
जीडी मल्होत्रा कंपनीचं. सेम तुम्ही आता ह्या ज्या बांधणी केलेल्या आहेत सेम वेगवेगळ्या प्रकारे आहेत, त्याचे फक्त प्राइस वेगळे आहे.
सेम मॉडेल.
चला ठीक आहे, कट करा. मित्रांनो, आपण आता त्यांच्या बॅक साईडला आलो. बॅक साईडला तुम्ही बघू शकता, जसे की टेलर बांधताना काय काय लागतं हे बघू शकता. आता त्यांचा आता रॉ मटेरियल इथं पडलेलं आहे. तर मला आता तुम्ही आता हे टेलर जी बांधत आहे याबद्दल तुम्ही सांगा, कसं असतं तुमचं प्रोडक्शन
या ट्रेलर आपल्या हार्वेस्टरसाठी बनवतोय. सोळा फूट सोळा फूट बाय साडेसात फूट रुंदीचे आहेत. ह्याची कॅपॅसिटी आहे पंचवीस ते तीस टन लोड कॅपॅसिटी आहे आणि टोटल हायड्रोलिक हेवी ड्युटी बनवले जातात.
बनवले जातात? बर,
आणि आता हे ऑर्डर चालूच आहे सगळ्या बनवायच्या.
बरोबर आहे. आता टेलरचं जसं तुम्ही डम्पिंगचं सांगितलं, तीन प्रमाणे त्याचं आपण पैसे घेता, तसं टेलरचं कसं असतं?
सेम तसंच प्रोसेस आहे, टोटल सगळं सेम प्रोसेस.
सेमच का? पण एक टेलर साधारणतः एवढ्या ह्यात किती तुम्हाला म्हणजे बनवली जाते?
हे ट्रेलर साधारण चार चाकी ट्रेलरची किंमत रेग्युलर मध्ये जर घेतली तर तीन लाखापासून सुरुवात होते, ते साडेचार लाखापर्यंत मॉडेलनुसार किमती आहेत.
बर, ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता बघितलं जय मल्हार इंडस्ट्रीज, बरोबर आहे?
जय मल्हार इंडस्ट्रीज.
जय जय मल्हार इंडस्ट्रीजला आपण होतो आता, डम्पिंग आणि टेलरचं पहिलं प्रोडक्शन. आणि नक्की मित्रांनो, दिलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि.